दुसऱ्यांदा देशमुख कुटुंबाचा बळी घेऊ नका तुमच्या राज राजकीय हेतूसाठी. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दुसऱ्यांदा बळी नका घेऊ आता. आणि मुख्यमंत्री शंभर टक्के दुसऱ्यांदा बळी घ्यायला लागले आता संतोष भाई. अलग अलग मत असू शकतात, कारण प्रत्येकाच्या डोळ्यापुढं ज्याला त्याला राजकारण दिसतंय.
परवा
पण संतोष भाईचं कुटुंब, त्यांच्या वेदना जर तुम्हाला दिसत नसतील, काय बोलावं तुम्हाला?
परवा आमदार सुरेश धस या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी देशमुख कुटुंबियांची, गावकऱ्यांची भेट घेतली. त्यांनी विनंती केली की एवढं टोकाचं पाऊल उचलू नका, तुमचे जे मागण्या आहेत ते सरकारपर्यंत मी पोच करतो, ते मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालतो. तुम्ही कसं बघता, विश्वास आहे तुमचा?
नाही बा, आपण काही बघत नाही, आपण सरळ कॅमेऱ्याकडे बघतो.
सांगतील असं वाटतंय ते मुख्यमंत्र्यांना किंवा त्यांचं ऐकतील ते?
नाही, ते विषय तो आपल्याला काय माहिती. आपल्याला जेवढी धमक आहे ना तेवढ्या छातीत ठोकून काम करतो. मग कोणाचा बाप असू दे, दुश्मनी होती नाही तो वैर होऊन हा फिरून मागं हटत नाही. अस्सल रक्त आहे, फिरून मागं सरकार. ते छक्के पंजे खेळता येत नाहीत मला. छक्के पंजामुळं दुसऱ्याचं कुटुंब डावावर लागतं.
कोण खेळतंय ते?
मुख्यमंत्री दुसरं कोण? तीन महिने लागतात काय?
दादा, तुम्हाला असं म्हणायचं या सगळ्या प्रकरणाला गृहमंत्री आणि मुख्यमंत्री या लोकांना पाठीशी घालतो.
मग पाठीच नाही घाली तर मग काय मस्साजोगचे गावकरी किंवा महाराष्ट्रात थोडंच पाठीशी घालतो. तेच नाही घाली तर कोण घालते? कसं काय दिसणार मग? मोबाईल सापडा ना होय. ते कोण आहे खोट्या का चाट्या काहीतरी देऊ, त्याचा मोबाईल सापडा नाही का नुसता मोबाईल? अरे यार, सगळ्याला सगळं कळतं. काय आता
जे देशमुख कुटुंबीय एक महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतात, मुख्यमंत्र्यांसोबत साधक बाधक चर्चा होते, त्या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी हजर असतात आणि त्यावेळी जे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी देशमुख कुटुंबियांनी दिलं होतं ते पाळलं गेलं असं तुम्हाला वाटतं?
कुठे पळला असता आता अर्ध बीडचं जेल भरलं असतं, अर्ध जेल. आणि ही महाराष्ट्रातली पहिली घटना अशी आहे. आणि त्या घटनेतले पीडित हे पहिल्यांदा देशमुख कुटुंबा इतकं दुसऱ्यांचे जार दारं झिजवणारं एकही मी राज्यात आणखीन कुटुंब बघितलं. इतके न्यायासाठी प्रत्येकाचे उंबरे झिजवले, तरी उपोषणाला बसायची वेळ आली. आमचा खरेपणा पटत नाहीये. हाव जी असते ना ती कशात असली पाहिजे कशात नसली पाहिजे याचं भान असलं पाहिजे. आपण केलेल्या चुकावर पांघरून घालायसाठी कोणाचं कुटुंब डावावर नाही लावलं पाहिजे.